प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. हल्ली घरोघरी एक किंवा दोनच अपत्य असतात आणि नोकरीसाठी किंवा लग्नानंतर त्या दोघांपैकी एक किंवा दोघेही परदेशात राहतात. अशावेळी त्यांचे आईवडील किंवा म्हातारा म्हातारी म्हणू त्यांना भेटायला परदेशात जातात. या नेहमीच्या प्रसंगाला चल रे भोपळ्या टुणूक टुणूक या बालकथेशी सांगड घालीत लिहिलेला एक खूप छान लेख वाचनात आला. तो आज आपल्यासाठी सादर करीत आहे. आम्ही स्वतःही असे आधुनिक भोपळ्यात बसून चारदा लेकीकडे गेलो असल्याने आम्हाला हा लेख फारच जवळचा वाटला. खंत एकच आहे की लेखिकेचे नाव कळू शकले नाही. ते जर कळले असते तर त्यांना श्रेय देता आले असते. आपल्यापैकी जर कुणाला माहीत असेल तर जरूर कळवा. ती म्हातारी आठवते तुम्हाला? भोपळ्यात बसून लेकीकडे जाणारी, किडकिडीत, कृश, अशक्त आणि तरीही चिवट. किर्र जंगलातून मोठ्या चिकाटीने, हिमतीने, चतुराईने संकटांचा सामना करत, सोबतची शिदोरी पाण्याबरोबर खात, दूरचं गाव गाठण्यासाठी न थकता न थांबता झपाझपा पावलं टाकत रस्ता जवळ करणारी. लेकीकडे जाईन, तूप रोटी खाईन, जाडजूड होईन असं ज्याला त्याला विश्वासाने सांगणारी. हो, तीच. आठवली ना? हल्ली की नाही दिवस बदलले. म्हातारीची आणि भोवतालचीही परिस्थिती बदलली. गतीचा, प्रगतीचा, मुलगा मुलगी समान मानण्याचा जमाना आला. ही हल्लीची म्हातारी निघते पंख असलेल्या लांबुळक्या भोपळ्यामधून लेकाच्या गावाकडे. मनाचा वेग आणि पंखांची गती तिला घेऊन निघते, अगदी अलगद आरामात आकाशातून. युनायटेड, एमिरेट्स, डेल्टा या नावाच्या कुठल्या तरी एका विमान भोपळ्यात बसून म्हातारी निघते दूरच्या प्रवासाला. अहो, मुंबईहून पार अमेरिकेला. एक नव्हे, दोन नव्हे, अनेक किर्र जंगले, प्रचंड काय वाळवंट, सात अथांग विशाल महासागर, भल्या भल्या नद्या, अजस्त्र पर्वतरांगा, दोन चार मोठमोठे खंड, खंडप्राय देश, त्यांच्या आभाळ सीमा, निरनिराळी अवकाश ओलांडत, पांढऱ्या शुभ्र कापूस विंधलेल्या गालिचांवरून ढगांना आरपार छेदत, सूर्यदेवाच्या सहस्त्र रश्मी रथाबरोबर वाऱ्याशी स्पर्धेच्या गुजगोष्टी करत, पवनपुत्र हनुमानाला स्मरत तिची मार्गक्रमणा सुरू असते. म्हातारीची खाण्यापिण्याची, चहा कॉफीची उत्तम सोय नव्हे सरबराईच असते. जणू लेकानेच आईच्या तैनातीसाठी माणसं नेमून ठेवली. महिनाभर चालत लेकीकडे पोचणारी ही म्हातारी अवघ्या 30 तासात पोहोचते लेकाच्या गाव परिघात, सीमारेषेवर, म्हणजेच अमेरिकेच्या पोर्ट ऑफ एंट्रीवर म्हातारीला भेटतातच भटोऱ्या डोळ्यांचे धष्टपुष्ट मिशांवाले पट्टेरी वाघोबा. बिचारीला अडवून म्हणतात कसे, पकडू का तुला?
खाऊ का तुला? म्हातारी बिचकत नाही, घाबरत नाही. वाघोबाला म्हणते, मी कुठलेच नियम मोडले नाहीत. माझ्या बॅगेत वावगं काहीच आणलेलं नाही. तू मला का आणि कसा पकडणार? अरे लेकाकडे राहीन, तूप रोटी खाईन, तुमचा देश बघीन, शिस्त पाळीन, तुझा तुझ्या कामाला. वाघाला लीलया ओलांडत मायलेक भेटतात. नजरेनं, स्पर्शानं, आतड्यानं, हृदयानं, अगदी काळजाच्या पोटतिडकीनं. लेकाच्या डोळ्यात ती स्वतःला बघते, हरखून जाते, सुखनिधानात डुंबते. लेकाच्या आडून डोकावणाऱ्या सुनेची अवस्थाही काहीशी अशीच होते. तीही म्हातारीच्या उबेला बिलगते. तिच्या सहवासाला भुकेली म्हातारी प्रवासाचा जेटलॅग नावाचा शीण केव्हाच विसरते. विमानात चेक इन केलेल्या मोठ्या पेटाऱ्यातून हाताने करून वाळवून आणलेले पापड, पापड्या, कुरडई, सांडगे, मिरच्या पोरीच्या हातात ठेवते. छोटीशी परात, लोखंडी तवा, कालथा, खलबत्ता तिच्या मॉडर्न किचनमध्ये ठेवते. ओझरच्या गणपतीचा अंगारा, माहूरचे हळद कुंकू दोघांच्या भाळी लावून पुडी देव्हाऱ्यात ठेवते. सुट्टीचे, मजेचे, सुखाचे सोनेरी रुपेरी फुलपाखरी दिवस रांगेने सुरू होतात. आनंदाच्या क्षणांची एकमेकात जणू अहमहमिका लागते. तूप रोटी रोजचीच, पण त्याचबरोबरीने देशोदेशीचे खाद्यपदार्थ जेवणात जमू लागतात. लेक आणि सून एकमेकांच्या मदतीने तू कांदा काप, मी लसूण सोलतो या रथाच्या दोन चाकांच्या भूमिकेतून अगदी पदर खोचून उत्साहाने मेनू ठरवतात, बनवतात. ॲवाकडोचं guacamole, black beans, green salad, sour cream, cheese हे ब्राऊन राईसवर टाकून केलेला veggie bowl, roasted turtles, nachos, tacos, minestrone soup, बोबोई घातलेली cold coffee, lava cake, red velvet cake, macaroni fish curry, barbecued salmon fish, customized sandwich, pizza, burger अशी कितीतरी पदार्थांची मांदियाळी पानात सजते. म्हातारीचे जिलेबी, शेंगोळी, धिरडी, गुळवणी, पुरणपोळी ह्यांचीही वर्दळ एकीकडे सुरूच असते. सारं करताना म्हातारी तरुण होत असते, दमत बिमत नसते, कारण म्हाताराही असतोच ना हो पुढे होऊन तिच्या हरेक कामात समरसून मदत करायला. गेले कित्येक वर्षांचं त्यांचं टीमवर्क. कुठल्याही कामात तू कांदा काप, मी लसूण सोलतो हे ठरलेलंच. म्हातारी म्हणते, पोरांनी म्हाताऱ्याकडूनच घेतला आहे हा मदतीचा वसा. दिवस 1, 2, 3, 15 असं करत पुढे पळत असतात. दररोज नेमाने 5 किलोमीटर चालणं, पार्कमध्ये फिरणं, पोहणं, स्पामध्ये रेंगाळणं, वाचन करणं, क्लोझेट नावाच्या कपाटातला कपड्यांचा पसारा आवरणं आणि ऑफिसमधून येणाऱ्या लेकासुनेची वाट पाहत बागकाम करणं असा दिनक्रम असतो. रात्री झेंगा हा कौशल्याचा, स्क्रॅबल हा उभ्या आडव्या अर्थपूर्ण शब्दांचा, कटान हा व्यवहार कुशलतेचा, तर कधी तिकीट्स ऑन राईड हा USमधील दोन शहरांना जोडणाऱ्या लोहमार्गावर कमीत कमी वेळात रेल्वेचे डबे जोडणारा, असे गेम खेळून दिवसाची सांगता होते. वीकेंडला झू, समुद्रकिनारा, वॉटर स्पोर्ट्स, मॉल्स, वेगवेगळ्या क्वेझिनची हॉटेल्स अशी सारी धमाल चालत असते. म्हातारा म्हातारीनी नुसतं काही म्हणायचं, मागायचं आणि पोरांनी पूर्ण करायचं, बस. नायगारा धबधबा, रिव्हरफ्रंट, बर्नेट वूड असो, वॉशिंग्टन न्यूयॉर्क शहराचा फेरफटका असो किंवा बर्लिंग्टन कोट फॅक्टरीतील शॉपिंग, सगळ्याला भरभरून न्याय. कित्येकदा असं व्हायचं की म्हातारा लहान आहे की लेक पोक्त, म्हातारी अल्लड आहे की सून थोरली. खरंच वय, स्थळ, काळ, मर्यादा विसरूनच गेली दोघं. पालकत्वाच्या भूमिकांची ही अशी अदलाबदल कधी झाली कळलंच नाही दोघांना. आणि कळलं तेव्हा कौतुकानं मुलं गालातल्या गालात मिश्किल हसायची. सुट्टी संपली. जबाबदाऱ्यांच्या जाणीवेनं म्हातारी पुन्हा सज्ज झाली परतीच्या प्रवासासाठी. लेक तयारीला लागला. लेक हिरमुसली. जिन्यातून पळत वर येणारी तिची पावलं अडखळती झाली. जड मनानेच ती प्रवासात न्यायला झिपलॉकमध्ये खारे दाणे, चिवडा, चटणी, पराठे, ब्रेड बटर भरू लागली. स्वेटर, कानटोपी, पासपोर्ट, पेनच्या जागा नक्की करू लागली. म्हातारा तिला हसवत स्वतःच्या पापण्या टिपत कडेला थांबत होता. निघण्याचा दिवस उजाडला. जपून जा, सांभाळा, करमणुकीसाठी सिनेमा बघा, व्यवस्थित खा प्या, मिस्ड कॉल द्या असं बजावत गुणी, शहाण्या, जबाबदार पालकांनी म्हातारीला पुन्हा सोडलं विमानतळावर तिच्या ठरलेल्या भोपळ्यापाशी. निरोपाची गळाभेट झाली. नजरानजर न होता हात हलले. आई ग, बॅगच्या बाहेरील कप्प्यात एक सरप्राईज ठेवलंय, बघ हां, आणि एन्जॉय कर ग. आम्ही नीट राहू, काळजी करायचं सोड. काचेपलीकडून लेक सांगत होता. तूप रोटी खाऊन जडावलेली, लाडाकोडाने सुखावलेली म्हातारी आता मात्र फुटू पाहत होती. वाघोबाने तिला अडवलं नाही, काही नाही. उलट पुन्हा कधी येणार असं विचारलं देखील, पण म्हातारीलाच त्याचं बोलणं ऐकू आलं नाही. साऱ्या गोंगाटात ती एकाकी झाली. अनिच्छेने बसली जाऊन जागेवर. न स्वतःला बांधून घेत म्हणालीही, चल बाबा भोपळ्या, टुणूक भूर ने सुखरूप. आभाळ गच्च झालं, मळभ दाटलं, क्षितिज दूर गेलं, धुसरलं. जंगल, समुद्र, वाळवंट अंगावर येऊ लागले. लेकापासून लांब घेऊन जाणाऱ्या भोपळ्यावर रुसावं की स्वतःवर, ह्या विचारातच म्हातारीच्या हाताला बॅगमधलं पार्सल लागलं. घाईघाईने ते तिने उघडलं. बघते तर काय, फोटोचा मोठा गठ्ठा.
अधाशासारखा तिने म्हाताऱ्यालाही दाखवला. आनंदाच्या क्षणांची उजळणी सुरू झाली. ढगांच्या खालून उसळणाऱ्या अटलांटाच्या लाटा दोघांच्या डोळ्यात मावेना झाल्या. फोटोतून बाहेर येत लेक सून म्हातारीच्या कुशीत शिरली. Distance doesn't matter पुन्हा पुन्हा मनोमन पटलं. तन मन डोकं शांत झालं. म्हातारीला डुलकी येऊ लागली आणि कुणीतरी तिला विचारलं, would you like to have black tea or coffee? म्हातारी हसून म्हणाली, येस, कॉफी प्लीज. तर हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.